जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीत तारदाळ येथे विनोद कोराणे यांचा कौतुकास्पद उपक्रम सुरू आहे. पाचव्या माळेला तारदाळमध्ये राबवले भाविक भक्तांसाठी मोफत रिक्षा. तारदाळ येथील हजारो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या शिरकाई देवीच्या पाचव्या माळेला तारदाळ ते निमशिरगाव रोड येथील कोडीच्या शिरकाई देवी मंदिरापर्यंत मोफत रिक्षा वाहतूक दिवसभर राबवण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. मोफत वाहतूक सेवेचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विनोद कोराणे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे, दगडू खोचरे, विनायक पाटील, मोहन सावंत, गजानन माने, जगदीश विभूते, अण्णा सोनाईक आदी उपस्थित होते. भाविक भक्तांना प्रवास सुखकर व्हावा या संकल्पनेतून विनोद कोराणे यांनी 5 रिक्षांच्या माध्यमातून मोफत सेवा देण्याचं काम केलं. त्यामुळे भाविक भक्तांमधून कोराणे यांनी राबविलेल्या उपक्रमाचं कौतुक केलं. तसेच 10वी बॅचच्या क्लासमेट बॉईजने येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी फळवाटप व चहाची व्यवस्था केली होती. त्यामुळे भाविक भक्तांनी या उपक्रमाचंही कौतुक केलं. पाचव्या माळेला शिरकाई देवी मंदिर, बिरोबा मंदिर, गणेश मंदिर, कोडोची शिरकाई देवीच्या आकर्षक रूपात पूजा बांधण्यात आली. यावेळी पहाटेपासून भाविक भक्तांनी दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. तारदाळमधील मुख्य मंदिर ते कोडीच्या शिरकाई देवी मंदिरपर्यंत पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. कोडीच्या मंदिरात महाआरती, प्रदक्षिणा तसेच भाकणूक कथन केली. यावेळी पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.